श्रावण महिना आला की काही घरांमध्ये कांदा लसूण खाल्ला जात नाही, तर आज आपण कांदा लसूण न वापरता ग्रेव्हीची अशी batatyachi bhaji बनवणार आहोत. त्यासाठी एका वाटीमध्ये एक छोटा चमचा धने पावडर, लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद घेणार आहोत. थोडंसं पाणी घालून सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केलेली ही मसाल्यांची पेस्ट थोडा वेळ बाजूला ठेवायची आहे. कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेलामध्ये थोडी मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर कढीपत्त्याची पाने घालायची आहे. कढीपत्त्याची पाने छान तळू द्यायची आहे. नंतर एक तमालपत्र घालायचं आहे. त्यानंतर जिरे घालायचं आहे, हिंग घालायचं आहे आणि लगेच आपण जी मसाल्यांची पेस्ट बनवली होती ती सर्व त्यामध्ये घालायची आणि छान तळून घ्यायचं आहे. लगेच बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. छान सगळं परतून घ्यायचं आहे. मसाले तेलामध्ये मिक्स झाले पाहिजे आणि टोमॅटोही छान परतला पाहिजे. थोडा वेळ झाकण ठेवायचे आणि टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. टोमॅटो एकदम मऊ झाला पाहिजे आणि मसाल्यांमध्ये मिक्स झाला पाहिजे. त्यानंतर उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. बटाट्याची साल काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपला इकडे टोमॅटो शिजतोय. थोड्या वेळाने झाकण काढून घ्यायचं आहे, नाहीतर मसाले आणि टोमॅटो दोन्ही जळू शकतं. टोमॅटो छान मस्त असा शिजला आहे. आता त्यामध्ये आपल्याला एक ते दीड चमचा दही घालायचे. दह्याने काय होणार आहे, मस्त अशी बटाट्याच्या भाजीला टेस्ट येणार आहे, चवदार अशी भाजी होणार आहे. आता एक ते दीड चमचा दही घालून छान परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मी अगोदर या फोडणीमध्ये एकच चमचा दही घातलं होतं, नंतर परत अर्धा चमचा दही घातलं. त्याने भाजीला खूप छान टेक्स्चरही आलं आणि चवही आली. सर्व छान असं परतून घ्यायचं आहे, सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. नंतर उकडलेली बटाटे घ्यायचे, ते न कापता हाताने कुस्करून घ्यायची. व्हिडिओत तुम्ही बघू शकता या पद्धतीने बटाटे कुस्करून घ्यायचे. बटाटे कुस्करल्याने काय होणार आहे, त्यांना जो असा ओबडधोबड आकार येणार आहे आणि भाजी दिसायलाही खूप छान दिसणार आहे. तर या पद्धतीने सर्व बटाटे मिक्स करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी घालायचे, खूप पाणी घालायचं नाही आहे, कारण आपण बटाटे अगोदर उकडवून घेतलेले आहे, शिजवून घेतले आहे. त्यामुळे फक्त सर्व एकजीव होण्यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये जेमतेम थोडंच पाणी घातलेलं आहे, खूप पाणी घातलं नाही. आता भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि छान ढवळून घ्यायचं आहे. या भाजीमध्ये आपण थोडा चाट मसाला देखील घालू शकतो, त्याने चटपटीत अशी चव येणार आहे. आणि त्यानंतर थोडीशी कसुरी मेथी त्यावर कुस्करून घालायची, मिक्स करायची आहे. त्यानंतर थोडेसे मोठे मोठे जे बटाटे आहेत ते आपल्याला मॅश करून घ्यायचे, फोडून घ्यायचे. हिरवीगार अशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे, मस्त अशी चव येणार आहे. सुरुवातीला ज्यावेळेस आपण कढईमध्ये तेल घालतो त्यावेळेस तेलामध्ये खडे मसाले घातले, जसे की लवंग, मिरे, शहाजिरे आणि दालचिनी वगैरे, तर भाजीला खूप छान टेस्ट येते आणि मसाल्यांचा अर्क खूप छान उतरतो. पण मी या भाजीमध्ये खडे मसाले घातलेले नाही आहेत. अशा पद्धतीने ही कांदा लसूण काहीही न वापरता, कुठल्याही पद्धतीचं वाटण न करता आपण श्रावणात या पद्धतीने जर batatyachi bhaji केली तर ही ग्रेव्हीची भाजी अशी मस्त होणार आहे. खायलाही खूप चवदार आणि अप्रतिम लागते. करून बघा. आणि Happy Minds या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.